चला तर मग आज बनवूया आपण मस्त चमचमीत टेस्टी चिकन कोरमा. तर चिकन कोरमा हा मी नेहमी हॉटेलमध्ये खाल्लेला आहे, पण आज <clears throat> या यूट्यूबच्या मेहरबानीमुळं व्हिडिओ बनवते, त्यामुळं मी आज असं धाडस केलं की चला आज घरी पण बनवून बघूया आपण. तर हे मी चिकन कोरमा माझ्या मावशीकडं खाल्ला होता हैदराबादला. माझी मावशी खूप छान बनवते, त्या पद्धतीने मी हे आज बनवून तुमच्यासोबत शेअर करणार आहे रेसिपी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवल्या पाहिजे, त्याच्यामुळे या भाजीची टेस्ट जशी मला आली आहे त्यापेक्षाही छान तुम्हाला येऊ शकते जर तुम्ही पण ह्याच पद्धतीने बनवलं तर. कारण प्रत्येकाच्या हाताला चव वेगळी असते, त्यामुळं माझ्या हाताची चव तुमच्या हाताला नाही, तुमच्या हाताची चव माझ्या हाताला नाही. त्यामुळं नक्की बघून बघा, करून बघा की तुम्हालाही कळेल की तुमच्या हातची चव कशी आहे. तर मग मी त्यासाठी घेतलेत भरपूर 5-6 कांदे. आणि कांदे घेण्याच्या अगोदर मी चिकनला मॅरिनेट करून ठेवलं, थोडंसं तिखट मीठ हळद लावून बाजूला ठेवून दिलं. त्यात बाकी काही घातलं नाही, तिखट मीठ आणि हळद फक्त. आलं लसूणची थोडीशी पेस्ट लावलेली आहे. तर आजचे कांदे खूपच तिखट होते, बापरे. <clears throat> 6-7 कांदे कापायला रडत रडत कांदे कापले, पण कांदे कापणं तर गरजेचंच आहे. मग ते कांदे कापून सगळे कांदे मी मस्त लाल फ्राय करून घेतले आणि त्याला बाजूला काढलं. आणि त्याच उरलेल्या तेलामध्ये मस्त चिकनला परत फ्राय केलं. 15 ते 20 मिनिटं चिकन चांगलं त्यात फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ लागू द्यायचं. स्लो गॅसवर चिकन पूर्ण झाकण ठेवून ठेवून आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पूर्ण 80% चिकन आपल्याला फ्राय करायचं आहे तर तेलामध्येच. आणि मग त्याच्यामध्ये साठी आपण जे लागणारे वस्तू आहेत त्या आपण जवळ करून घ्यायच्या. आणि मग जे मी कांदा भाजला होता ना त्याला मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. आलं लसूणची परत पेस्ट बनवली वेगळी, आलं लसूण आणि त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची टाकली होती मी. ही पेस्ट बनवली आणि एक वाटी दही, बास एवढंच लागणार आहे याला साहित्य. अजून वेगळं साहित्य काही नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही गरम मसाला घाला, चिकन मसाला घाला आणि कुठला नक्की मसाला कोणाला आवडतो, कुठलेही मसाले तुम्ही जे बनवता ते घाला. आणि आपल्या घरचं लाल तिखट मीठ हळद, बस एवढ्याच वस्तू वापरून आपल्या आजची ही भाजी एकदम जबरदस्त बनणार आहे. तर ह्याला मग आपण मस्त 20 मिनिटानंतर चिकन काढून घेतलं. आणि माहीत नाही मी जेव्हा असे काहीतरी बारकाईचे कामं करते ना, मी तोंड अशी का करते आणि खूप लोकांना सवय असते, काही लोकं तोंड आ करून करतात, काही लोकं असं डोळे मोठे करू करू करतात. काही असं असेल बायकांना असं जर असेल ना, तुमच्यासोबत पण असं होत असेल मला नक्की कमेंट करा. मी नंतर बघते अरे यार मी अशी का तोंड करते, एवढं का सिरियसली होऊन स्वयंपाक करते. तर मग म्हटलं नाही, सगळ्यांमध्ये काही ना काही सवय आहे, फक्त काही लोकं व्हिडिओ बनवताना त्या सवयीला थोडंसं बाजूला काढतात. पण माझं काय आहे, त्या सवयी मुरलेल्या आहेत अंगात, त्याच्यामुळं मी आपली आहे ते चालू असतं माझं. <clears throat> No problem. मग मस्त ते सगळं चिकन बाजूला काढून घेऊन मी मोठा एक कांदा घेतला, त्याला लाल चांगलं परतवून घेतलं तेलामध्ये. त्याच्यामध्ये खडे मसाले घालायचे असतात, पण आमच्या घरात खडे मसाले तोंडात आलेले चालत नाहीत, म्हणून मी त्या खडे मसाल्याची पावडर करून ठेवलेली आहे, ती मी शेवटी घालणार आहे. आणि कांदा लाल परतून घेऊन त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घातली, त्याला पण छान मस्त लाल परतवून घेतलं. मग काश्मीरी मिर्च, थोडासा गरम मसाला, लाल घरचं लाल तिखट आणि आमच्या ते अजून एका माझ्या फ्रेंडच्या घरून मी आणलं होतं लाल तिखट. आता गेले होते पिरंगुटला तर तिकडचं ते लाल तिखट पण थोडंसं घातलं मी. आणि नंतर घातलं मी ते आपलं कांदा जे हे घेतला होता ना मी, काय म्हणतात त्याला, कांदा लाल परतून बारीक करून घेतलेला कांदा पण घातला मी. आणि नंतर गॅस बंद केलं आणि मग मी घातलं दही. तर नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण कुठल्या भाजीला दही वापरताय तर गॅस बंद करूनच दही टाकायचं, नाही तर दही फाटतं, त्याचा असा भुगा भुगा नाही का, असं वेगळाच होतं ते दही, दूध फुटल्यासारखं होतं, मग दिसताना ते छान दिसत नाही आणि ते नको वाटतं. म्हणून गॅस बंद करायचा, थोडंसं दही सगळं मिक्स झाल्याशिवाय गॅस चालू करायचा नाही. आणि मग सगळं मिक्स झालं की थोडीशी कोथिंबीर, मला काय माहीत कोथिंबीरसोबत खूपच लळा आहे, खूप कोथिंबीर खायची अशी टाकावीशी वाटते मला पण आणि माझ्या आईला पण. कोथिंबीर म्हणजे मी नुसतं कोथिंबीर लाल तिखट मीठ टाकून म्हणलं ना कोणी खा, तरी मी जेवायला एक भाकरी खाईन. आणि मग मस्त घेतलं. आता माझ्या डब्यातलं धने पावडर संपलं होतं म्हणून फ्रीजमधनं काढलं धने पावडर आणि टाकलं. असं होतं कधी कधी, खूप सिस्टमॅटिक जर मी करत बसले आता आई शपथ खूप मला वेळ लागेल, तर मी अशीच आहे. तर बघा मी एव्हरेस्ट मसाला होता फ्रीजमध्ये तो काढला आणि तो पण टाकला, कारण भरपूर मसाले नको म्हणलं का टाकायला, फक्त एव्हरेस्ट मसाला टाकला मी, गरम मसाला. आणि मग आली आपली बारी चिकनची. तर चिकन मी 80% शिजवून ठेवलं होतं तेलामध्ये, वाफवून घेतलेलं चिकन आहे ते त्याच्यात घातलं आणि मस्त खालीवर केलं त्याला. कलर बघूनच असं वाटत होतं, आ हा हा कसलं सुंदर झालंय. आणि कलर आणि जो घरामध्ये सगळ्या वास सुटला होता, सुगंध छान त्या भाजीचा. आमची मनाली बार घडी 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 मम्मी मम्मी. आणि मी माझ्या ज्या रेसिपीचा आवाज बंद केलाय ना, तर चार्ली, बनी, सामी ह्या सगळ्यांचे आवाज बॅकग्राऊंडला होते, पण मी ते आवाज म्यूट करून मी माझाच आवाज तुम्हाला ऐकवते, कारण ह्या सगळ्यांचा आवाज ऐकून तुम्हाला वाटेल आई ग हिच्या मम्मीने किती छान स्वयंपाक केला की बॅकग्राऊंडला सगळी पोरं ओरडायला लागलीत. आमच्या घरात असं काही चिकन बनतं, तुम्हाला माहिती आहे 2 दिवसाला मी चिकन बनवतेच आहे, तरीही लेकरं ही अशीच करतात. चिकन बनवायला घेतल्यापासून जे चिकन बनवेपर्यंत तसेच ओरडतात. आणि तुम्हाला एक सांगू का गंमत, फक्त वासाने ओरडतात, खात कुणी नाही. आमच्या घरातले सगळे पाळीव प्राणी व्हेजिटेरियन आहेत, कारण तुम्हाला लास्टमध्ये व्हिडिओमध्ये दिसेलच, आमचा सामी माझ्या भोवती फिरतो गोल गोल जेवताना, पण कधीच कशात तोंड घालत नाही. त्यांना सवयच नाही आहे कशात तोंड घालायची जेवताना वगैरे, किंवा नॉनव्हेज खायची. अंडसुद्धा खात नाहीत ही लेकरं. कधी कधी आमचा बनी आवडीने खातो थोडासा, पण सामी तर अजिबात काही खात नाही. पण काल डॉक्टरांकडे गेले होते, काल लाईव्ह घ्यायची होती मला आणि लाईव्हच्या वेळेस नेमका सामी उलट्या करत होता. तर डॉक्टरांनी सांगितलं त्याला सामीला घरातलं जेवण द्यायला सुरू करा, फक्त कॅट फूड दिल्यामुळं त्याचं डायजेशन खराब झालेलं आहे. तर कॅट फूड कधी कधी, कधी कधी घरचं जेवण, कधी कधी दूध भात, दही भात, हे सगळं त्याला द्यायला सुरुवात करा. म्हणजे ठीक आहे, आता उद्यापासून मी ट्राय करेन, पण माहीत नाही लेकरं खातील का नाही, पण मी ट्राय करणार आहे. कारण काल तब्येत त्याची खूपच बिघडली, त्याला सलाईन लावून आणलं मी, त्यामुळं मला लाईव्ह घेता नाही आली रात्रीची. म्हणून म्हटलं चला असं आज घेऊ आपण लाईव्ह, कधी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा, वेळेचं काही नाही आहे फिक्स. आणि मग मस्त असं थोडंसं गरम पाणी घातलं त्याच्यामध्ये, तुमच्या याच्याने तुम्हाला घट्ट आवडते तर तसं पाणी घाला. मी 1 ग्लास पाणी घातले, कारण आमच्या घरात भात खायला आवडतो, आमच्या इथं चिकन आणि भात आवडतो पोरींना, आणि मी भाकरी खाणार आहे.
पण माहीत नाही हा, शेवटी भाकरी मी म्हणते भाकरी केली पण आहे, पण खाईल का नाही भाकरी, तर भाजी जशी बनेल त्याच्यावर माझं टेस्ट असेल. तर मग मी मस्त असं कोथिंबीर कसुरी मेथीवरून अजून घातली आणि छान थोडं तेलामध्ये अजून परतवून घेतलं. तर थोडंसं मी नाही का तळलेला कांदा बाजूला ठेवला होता मला खायला आणि त्यातला मी थोडासा खाल्ला आणि म्हटलं नको थोडासा वरून गार्निश करूया आपण. तर मग मी ते काही गार्निश वार्निश केलं नाही, सगळा खाऊन फिनिश करून टाकला. कारण मला आवडतो कांदा तळलेला खायला खूप. तुम्हाला आवडतो का? कारण आमच्या घरात बिर्याणी जर करायला घेतली तर मी सारखं वारंवार वारंवार ते कांदा खात राहते तळलेला आणि म्हणून मी 2 कांदे थोडे जास्तच तळते. माझी सवय आहे ती, असं काहीतरी चांगलं वेगळं खायचं असलं की मी ते खात असते. आणि तुम्ही पण खाताय का असं नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा मी मस्त 20 मिनटं परत त्या भाजीला शिजू दिलं कमी गॅसवर आणि हा आला भाजीचा कलर छान आणि मस्त भाजी इतकी सुंदर वाटत होती. मी त्या इकडं स्वयंपाक झाला, किचन वाटा आवरला की पहिलं माझं ताट वाढलं आणि भाकरीला केलं बाजूला. बाई तू आजच्या दिवस आराम कर, मी फक्त आज भातासोबत एन्जॉय करते भाजी. म्हणून मी भात घेतला, माझा थोडासा घेतला कारण डाएट चालू आहे, विकास ओरडतील. आणि जेवढा घेतला तेवढाच खाल्ला प्रामाणिकपणे. आणि मस्त एक कांदा लिंबू गाजर घेतला आणि छान खायला बसले मस्त. आधी डायनिंग टेबलवर बसले होते पण मजा येत नव्हती खायची. बघ मी खाली बसून मस्त ताव मारला. बघा सामी आमचा असं भोवती फिरतो पण खात नाही. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. फक्त थोडेसे सबस्क्राईब बाकी आहे तर करून टाका. विचार.